मागच्या भागामध्ये आपण भागाकार म्हणजे काय पाहिलं होतं.
समान वाटणे.
भागाकार म्हणजे काय रे सांगा बर?
समान
भागाकार म्हणजे समान वाटणी करणे. कशाच्या साहाय्याने बघितलं होतं आपण भागाकार म्हणजे समान वाटणी? काड्यांच्या साहाय्याने, वस्तूंच्या साहाय्याने आपण भागाकार म्हणजे समान वाटणी हे शिकलो होतो. तर आजच्या भागामध्ये आपल्याला भागाकार कसा, प्रत्यक्षात भागाकार करायचा आहे. आज आपल्याला भागाकार कसा करायचा असतो हे आज आपल्याला पाहायचं आहे.
आहे.
तर सगळ्यांनी लक्ष द्यायचं. आज मी काय करणार आहे, तुम्हाला भागाकार करायला शिकवायचं आहे, पण आज आपण सोप्याकडून अवघडाकडे भागाकार शिकायचा आहे. सुरुवातीला आपल्याला सोपा सोपा भागाकार, एकांकी भागाकार शिकायचा आहे. एकांकी संख्येला एकांकी संख्येने भागणे आणि पाड्यातला भागाकार शिकायचा आपल्याला. म्हणजे पाड्यातला भागाकार का शिकायचा आज आपल्याला, तर तुम्हाला लवकर शिकता येईल, म्हणजे पटकन लक्षात येतो पाड्यातला भागाकार. आणि हा पाड्यातला भागाकार समजला मग आपल्याला पुढचा भाग आपल्याला घ्यायचा आहे.
आहे.
तर सगळ्यांनी लक्ष द्यायचं, वही पेन सगळ्यांनी बंद करून ठेवायचं आणि माझ्याकडे लक्ष द्यायचं. लक्षात आलं? तर बघा, हा आहे भागाकार.
हो.
हे काय लिहिलंय मी? भागाकार.
भागाकार.
तर बघा, ज्याप्रमाणे अधिकचं चिन्ह कसलं असतं रे, हे अधिक, हे वजा आणि हे गुणुले.
वजा.
तसं भागाकाराचं सुद्धा चिन्ह आहे.
हे असं.
बघा कसं आहे चिन्ह भागाकाराचं.
आडवी रेष आणि दोन्हीकडून टिंब.
बघा, आडवी रेष द्यायची आणि हे वर टिंब आणि खाली टिंब, त्याला म्हणायचं भागाकाराचं चिन्ह.
आणि दोन्हीकडून टिंब.
कसं बघा, हे आहे भागाकाराचं चिन्ह. समोर बघा, लिहायची गडबड कोणीच करायची नाही, समजून घ्यायची आज आपल्याला. आणि मग सगळं झालं मी तुम्हाला लिहायला लावणार आहे, त्याच्यामुळे आधी समजून घ्यायचं. मग मी समजून सांगताना जर तुम्ही लिहित बसलात तर काय होतं, मग तुम्हाला समजणार नाही.
नाही.
तर लक्ष द्या, तुम्हाला भागाकाराचं चिन्ह समजलं?
हो.
बघा, मी या ठिकाणी आज एकदम सोपे भागाकार सांगणार आहे. एकदम सोपं म्हणजे एकांकी संख्येला एकांकी संख्येने भागणे, आणि ते सुद्धा कसं पाड्यातला भागाकार सांगणार आहे. सुरुवातीला आपण 2चा, 3चा, 4चा असे सोपे सोपे भागायला संख्या घेणार आहोत. सगळ्यांनी लक्ष द्या. बघा, 4 भागिले 2. मी तुम्हाला आधी हा भागाकार असा आडवा पद्धतीने लिहून दाखवलाय.
हो.
4, मग कसं म्हणायचं याला? 4 भागिले 2 म्हणा बर.
4 भागिले 2. 4 भागिले
हा, हे मी आडवं लिहिले, असा आडवा पण भागाकार करता येतो, पण मोठ्या संख्येचा आडवा भागाकार होत नाही, मग आपल्याला बाकी वगैरे काढायची असते. त्याच्यामुळे आपल्याला भागाकार कसं शिकायचा, उभ्या पद्धतीने शिकायचा आहे. तर बघा यासाठी कसं लिहायचं ते शिकायचं आधी. समजा तुम्हाला असं गणित आलं परीक्षेमध्ये 4 भागिले 2, तर आपल्याला हे उभी मांडणी करायची याची कशी करायची, आपण काय म्हणतो आधी 4, 4 आधी लिहायचं. बघा 4 भागिले असं लिहायचं, उभी ह्या 4च्या डोक्यावर अशी आडवी रेष लिहायची आणि असं ह्याला कंस करायचं, म्हणजे ह्याला बघा 4 भागिले आणि किती रे 2, 4 भागिले 2.
4 भागिले 2 2 2
तर आपल्याला त्याच्यासाठी काय करायचंय, 2 ना आपल्याला 4 ला भागायचंय. त्याच्यासाठी आधी आपल्याला 2चा पाढा आला पाहिजे. बघा गुणाकार आणि भागाकार करण्यासाठी तुम्हाला पाढे येणे खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला गणित समजले पण पाढाच येत नसेल तर भागाकार तुम्हाला येणार नाही.
नाही.
लक्षात आलं? तुम्ही एका दिवस तुम्हाला गणित सांगितलं करायला तर तुम्ही पाढा बघून गणित करू शकाल, पण परीक्षेमध्ये पाढा बघता येईल का? नाही. त्यासाठी तुम्हाला पाढा काय करायला पाहिजे, पाठच करायला पाहिजे. तर आज तुम्हाला मी 2चा पाढा आपल्याला या ठिकाणी आला पाहिजे, म्हणजे आपल्याला 2 न 4 ला भागायचे, 2 न काय करायचे, 4 ला भागायचे.
भागायचे
त्याच्यासाठी 2चा पाढा चांगला आला पाहिजे.
पाहिजे.
तरी सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी, तुम्ही नवीन शिकायला त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी 2चा पाढा लिहून देते.
देणार.
बघा बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सहा 12, बे साती 14, बे आठ 16, ब्याण्णव 18, 92 20.
बे बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंधरा, बे सात 12, बे साती 14, बे आठी 16, बे नऊ 18, बे नऊ 20.
बघा कोणतं गणित आहे, 4 भागिले 2.
2
2चा पाढा आपल्याला आला पाहिजे. आपल्याला 2चा पाढा, 2च्या पाढ्यामध्ये 4 पाहिजे. बघा 2च्या पाढ्यामध्ये 4 आहे का?
आहे.
आहे. आहे की नाही 4 2च्या पाढ्यामध्ये? किती नंबर आहे? बे दुने 4, दुने म्हणजे किती?
2 4 2 3 4
2. बघा बे दुने 4, ह्या दोघांचा गुणाकार इथं आला पाहिजे. बघा मी कसं लिहिते तसंच तुम्ही पण लिहिलं पाहिजे.
हो 4
बे दुने 4. बरेच विद्यार्थी काय करतात, खालची संख्या लिहितात आणि ह्या वरचा भागाकार तसंच दाखवायला आणतात, वरची इथली संख्याच लिहून आणत नाही, मग चुकलं तुमचं गणित. म्हणून वरून खाली यायचं लिहिताना. मी कसं लिहिलं आता, बे दुने 4.
2 4
मग इथे या ठिकाणी वजाबाकीचं चिन्ह द्यायचं समृद्धी, आणि ते रेष ओढायची खाली. आणि बघा आता काय चिन्ह कशाचं दिलंय, वजाबाकीचं, म्हणजे 4 मधून 4 कमी करायचे आपले.
0 0 0.
किती राहिले रे? 0. किती राहिले? 0. बघा बाकी किती आली? 0.
शून्य.
हे खाली जे शिल्लक राहतं त्याला म्हणायचं बाकी.
ते बाकी.
काय म्हणायचं त्याला?
बाकी.
बाकी. मी तुम्हाला सांगणार आहे बाकी कशाला म्हणायचं, भागाकार कशाला म्हणायचं, पण आधी आपण छोटे छोटे गणित शिकू. आधी उदाहरण छोटे छोटे शिकायचे आपल्याला. बघा, शिल्लक राहिलं ते बाकी. हे जे वर उत्तर आलंय त्याला भागाकार म्हणायचं असते. काय म्हणायचं त्याला? भागाकार.
भागाकार.
आपण ज्या संख्येला भागले त्याला भाज्य म्हणायचे आणि ज्या संख्येनं भागले त्याला म्हणायचं भाजक.
भाज्य. भाज्य.
मग या ठिकाणी मी तुम्हाला लिहून देते तरी पण हा, भागाकार त्याला काय म्हणायचं?
भागाकार. भागाकार.
भागाकार.
भाज्य.
याला म्हणायचं भाज्य.
भाज्य.
याला म्हणायचं भाजक.
भाजक.
काय म्हणायचं?
भाज्य.
भाजक. आणि खाली जे शिल्लक राहिले त्याला काय म्हणायचं?
बाकी. बाकी. बाकी.
बाकी. बघा, हे पहिलं गणित लक्षात आलं तुमच्या?
हो.
आणखीन मी दुसरं दोनच्याच पाड्यातलं दुसरं गणित तुम्हाला एक सांगते समजून ना. बघा, 8 भागिले 2 घेऊ आपण. काय करू? 8 भागिले 2.
आठ भागिले दोन.
बघा, 8 मी मांडणी लिहिली मी, 8 भागिले 2. तर आपल्याला ह्याला काय करायचंय? उभी मांडणी करायची. काय लिहायचं मग सुरुवातीला?
दोन. आठ. आठ. आठ.
किती लिहायचं सुरुवातीला रे?
आठ.
8 लिहायचं.
आठ.
8 लिहायचं आधी, 8च लिहायचं. पुन्हा आपल्याला आडवी रेष ओढायची, असा कंस करायचा. बघा, 8 याला भागिले म्हणायचं, 8 भागिले 2.
दोन.
आधी 2 नाही लिहायचं, बरेच विद्यार्थी लिहितात आधी 2 लिहायचं नाही. तुम्ही मी गणित कसं करते तर लक्ष ठेवायचं, मॅडम कसं लिहितात, आधी आधी काय लिहितात काय सांगतात ते लक्ष द्यायचं. बघा, 8 भागी 8, आधी 8 लिहायचे. बरेच विद्यार्थी आधी कंस करून घेतात, रेष ओढतात आणि कंस करतात, तसं नाही, आधी 8 लिहून घ्यायचं. आपण जसं म्हणतो तसं लिहायचं. 8 भागिले 2. बघा, 2च्या पाड्यामध्ये 8 आहे का रे?
आहे.
आहे. किती नंबरला आहे?
चार.
4. म्हणजे 4 म्हणजे बघा, बे चोक चोक म्हणजे 4.
बे चोक आठ. चार.
बघा, 2च्या पाड्यामध्ये 8, 1 2 3 4 नंबरला आहे, म्हणून भाग बसला 4चा.
चार.
बे चोक 8.
आठ.
बघा, बे चोक 8, 8 मधून 8 गेले 0 राहिले.
आठ. शून्य.
बाकी किती आली?
शून्य.
0. भागाकार किती आला? 4.
चार.
भागाकार किती आला? 4 आणि बाकी 0.
चार.
तुम्हाला मी त्या दिवशी एक उदाहरण सांगितलं होतं की नाही, 24 काड्या 4 जणांना समान वाटायच्या होत्या, तर प्रत्येकाला किती काड्या मिळतील? 6-6 काड्या मिळाल्या होत्या. तसंच आहे हे गणित. 8 पेरू लक्ष द्या, 8 पेरू 2 जणांना समान वाटायचे.
2,
किती पेरू? 8 पेरू किंवा 8 गोट्या.
8, 4,
तर तुम्हाला तरी मी समजून सांगते बघा, पेरू किती आहेत रे एकूण?
4, 4, 4,
8 आहेत. किंवा गोट्या धरा, गोट्या 8 आहेत, काही पण गोट्या धरू आपण. 1 2 3 4 5 6 7 8.
2, 3, 4, 5, 6, 7, 8,
किती? 8 गोट्या. किती जणांना समान वाटायच्या?
2,
दोघांना. दोघा जणांना समान वाटायच्या. कोणाला कमी द्यायची नाही, कोणाला जास्त द्यायची नाही. बघा, 1
2, 3, 4, 5, 0, 2, 0, 0,
4. हा बघा, प्रत्येकाला किती गोट्या मिळाल्या रे?
4,
याला 4 मिळाल्या, याला 4 मिळाल्या. आणि इथे किती शिल्लक राहिल्या?
0.
0. बघा, आली का आपली बाकी 0? आली की नाही? बघा, 8ला 2 न भागल्यानंतर भागाकार आला 4, बाकी आली 0. बघा, हे दोन उदाहरण तुम्हाला समजले का सगळ्यांना? बघा, आणखीन एक तुम्हाला समजावून सांगते मी. 2 भागिले 2. 2 भागिले 2, 2 भागिले 2.
2,
बघा किती सोपं आहे की नाही? बघा कसं लिहायचं आधी? बघा 2, आधी 2 लिहायचं, 2, पुन्हा हे भागिले चिन्ह लिहायचं, 2 भागिले 2.
0, 0, भागिले 2,
बघा 2च्या पाड्यामध्ये 2 आहे का रे?
1,
किती नंबरला आहे?
1,
म्हणून भाग बसला एकदा. बे एक बे एक बे.
1, 0, 0, 0,
बघा 2 मधून 2 गेले 0. भागाकार किती आला? 1.
1.
सोपे आहेत की नाही हे गणित? सोपे आहेत का रे? सगळ्या कोणाकोणाला समजले? सगळ्यांना? मग करून दाखवतात मला. तुम्ही काय करा, हे 3 गणित समजून घ्या. आज तुम्हाला मी एक अंकी सांगितले, उद्याच्याला पाढ्यात नसलेला भागाकार उद्या शिकवायचा. एक अंकी शिकवायचा पण पाढ्यात नसलेली संख्या उद्या शिकवणार आहे. त्यामुळे शाळा कोणी बुडवायची नाही, सगळ्यांनी यायचं उद्या शाळेमध्ये.
नाही. हो.
आता काय करा, हे 3 उदाहरणं लिहून घ्या.
हो.
आणि मग तुम्हाला नाही आता हे लिहून घ्यायची, आता मी सोडवून दिलेली, आणि घरी पण देणार आहे सोडवायला.
घरी मॅडम घरी एक आणखी
आणि हो, आणि हे करून दाखवा मला.
मॅडम लय सोपं येतं. एक कोणतं आता
हे आता आता गणित, हा हे आधी सोडवून घ्या सगळं आणि हे करून दाखवा परत.
बर.
हा, आणि मग तुम्हाला घरी सोडवायला नंतर करायला देते.
हो. एक आणखी देतो.
हा.